नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, ना कोणापेक्षा मोठे होण्याची आशा धरा, ना स्वतःला कमी समजण्याची चूक करा. जिथे सर्वजण शिकण्यासाठी चालू आहोत, सर्वांच्या हातून चुका होतात. समोरच्या चुकतो तसेच आपण देखील चुकतो. फक्त चुका वेगवेगळ्या असतात हा विचार करूनच कधीही कोणाची निंदा करू नका. यामुळे तुमचं मन कधीही तिरस्काराने भरणार नाही. आपली आर्थिक परिस्थिती कितीही चांगली असली तरी आपली मानसिक अवस्था चांगली असणे खूप गरजेचे आहे. पैसा तर वस्तू घेऊन जातो, पण हे मानसिक समाधान, भूक, झोप, आनंद यासारखा अमूल्य गोष्टी देत असते. तुम्ही ना स्वतःला मिठी मारू शकता, ना स्वतःच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू शकता. म्हणून एकमेकांसाठी जगणे म्हणजे आयुष्य आहे. म्हणून वेळ द्या त्यांना जे तुमच्यासाठी वेळ काढतात. संपत्ती आणि सौंदर्याच्या नादी लागून तुमचा प्रामाणिकपणा कमी होऊ देऊ नका, कारण संपत्ती तर इथेच राहणार आहे आणि सौंदर्य मातीआड जाणार आहे, पण तुमचा प्रामाणिकपणा तुमच्या मरणानंतर सुद्धा तुमची साथ सोडणार नाही. ज्या घरातील कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, मोठ्या लोकांचा आदर होतो, त्या घरामध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असतो. प्रेम वाटलं तेव्हा रामायण घडलं आणि संपत्ती वाटली त्यावेळेला महाभारत घडलं. माणसाचा विनाश त्या वेळेला सुरू होतो ज्या वेळेला आपल्याच माणसाला मागे ओढण्यासाठी दुसऱ्या माणसाला सल्ला घ्यायला लागतो. करतो जे घडत आहे त्याचा जास्त विचार करायचा नाही, जे आपल्याला मिळालं आहे ते गमवायचं नाही. यशस्वी तर तेच लोक होतात जे वाईट वेळ आणि संकटावर रडत नाही. जेव्हा आपण हातावरील रेषांवर आपले भविष्य शोधू त्यावेळेला समजून जा, आपल्यामधील ताकद, आपल्या मनामधील विश्वास संपून गेला आहे. ज्याने आपल्याच लोकांना बदलताना पाहिलं आहे तो माणूस कितीही कठीण कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊ शकतो. मेलेला मासा पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जातो आणि जिवंत मासा पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध चालतो. जर तुम्ही देखील जिवंत आहात तर चुकीच्या गोष्टींना विरोध करायला शिका. संकटांना विरोध करून तर बघा, जीवनाला जगून तर बघा. डोंगरसुद्धा तुम्हाला रस्ता देईल, एक दिवा असे लावून तर बघा. कोणत्याही एका व्यक्तीला जास्त जीव लावणे धोक्याचं असू शकतं, कारण जास्त प्रेम हे असेकडे अपेक्षाकडे घेऊन जात असते. जर ही आशा अपेक्षा दुःखाकडे घेऊन जात असते. जीवनाची कमाई संपत्तीने मोजली जात नाही, तर आपल्या शेवटच्या अंतिम वेळेत किती गर्दी झाली आहे ती त्याच्यावरून मोजली जाते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.